नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मुंबई महापालिका आयुक्त तथा प्रशासक भूषण गगरानी यांनी मंगळवारी म्हणजेच 4 फेब्रुवारीला 74,427 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प मांडलाय. हा अर्थसंकल्प मागील वर्षाच्या तुलनेत 14.19% जास्त वाढलेला आहे. परिणामी महापालिकेचे उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशी स्थिती असल्यानं भविष्यात पालिकेची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी पालिकेने आता विविध स्रोतांमधून उत्पन्न वाढवण्याचं ठरवलंय. तर याबद्दलची अतिरिक्त माहिती जाणून घेणार आहोत. आपले प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत संतोष देवकर. नमस्कार संतोष.
प्रतीक्षा, पाहायला गेलं तर भला मोठं अर्थसंकल्प भूषण गगराणी यांनी मांडलेला आहे. तब्बल 74,427 कोटीचा अर्थसंकल्प 2025-26 त्याने सादर केलेला आहे. त्यात मात्र अधिक उत्पन्न मिळवण्यासाठी आपले उत्पन्न वाढवण्यासाठी वेगवेगळ्या स्रोतांच्या माध्यमातून हे वाढवण्याचा प्रयत्न महानगरपालिकेत करत आहे. महापालिकेने अतिरिक्त चटई क्षेत्रापोटी प्राप्त होणाऱ्या अधिमूल्याचे वाटप राज्य सरकार आणि महापालिकेमध्ये 25.75 या प्रमाणात करण्याकरिता निर्देश जारी करण्याबाबत राज्य सरकारकडे विनंती केलेली आहे. यापूर्वी महापालिकेचे सदर अधिमूल्यन 25% ऐवजी 5% हिस्सा राज्य सरकारने 14 ऑक्टोबर 2027 रोजी मंजूर केलेला होता. त्यामुळे पालिकेला आतापर्यंत 70 कोटी इतका वाढीव महसूल प्राप्त झाला असून आर्थिक वर्ष 2025-26 मध्ये त्यापुढे 300 कोटी ते अतिरिक्त उत्पन्न अपेक्षित आहे. उर्वरित 25% हिस्सा मिळवण्याकरिता पालिकेने राज्य सरकारकडे विनंती केलेली आहे. तसेच आपण पाहायला गेलं तर रिक्त भूभाग जे भाडेपट्टी आहे, विविध भूभाग आणि सार्वजनिक उद्दिष्टांकरिता विकसित करणारे धोरण महापालिकेने आखले होते आहे. महापालिका एका वेळी अधिमूल्य ही भूमी भाडे व स्वरूपात 2000 कोटी इतका महसूल आगामी 4 वर्षात प्राप्त होईल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तसंच झोपडपट्टीचे जे गाळे आहेत, झोपडपट्टी एकूण 2.5 लाख एवढे गाळे झोपडपट्टी जे मुंबईचे झोपडपट्टी आहेत त्यामध्ये गाळे आहेत त्यांना सुद्धा अतिरिक्त कर लावून 350 कोटी एवढा महसूल अपेक्षित महापालिकेने केलेले आहे. तसंच कचरा शुल्कही लागू करण्यात आलेला आहे. वाहतूक आणि व्यावसायिक केंद्र म्हणजे तसंच आपण पाहायला गेलं तर पश्चिम द्रुतगती महामार्गावरील दहिसर जकात नाका आहे, येथून वाहतूक आणि व्यावसायिक केंद्र उभारण्याचा प्रस्ताव देखील महापालिकेने सादर केलेला आहे. भूखंडाचा लिलाव देखील महापालिकेने ठरवलेला आहे. यातील भूखंडातून उत्पन्न मिळवण्याकरिता 100% वार्षिक दर तक्त्यानुसार बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या भूखंडाचा लिलाव करण्याचा धोरणात्मक पद निर्णय घेतलेला आहे. तसंच जे करवाढ आहे, उत्पन्न वाढीसाठी महापालिकेचे करमणूक कर आकारण्यासाठी राज्य शासनाकडून आकारला जाणारा करमणूक कर वसूल करण्याची जबाबदारी स्थानिक प्राधिकरणावरती सोपवण्यात आलेली आहे. तसंच जाहिरात धोरण देखील महापालिकेकडनं जारी केलेलं आहे. व्यवसाय परवाना शुल्क देखील आकारण्यात आलेला आहे. अशी पूर्ण माहिती वेगवेगळ्या स्रोतातून महापालिकेचे जे उत्पन्न आहे ते वाढवण्याचा कुठेतरी उद्देश महापालिकेचा दिसून येतोय. प्रतीक्षा.
नक्कीच नक्कीच. आता या अर्थसंकल्पाचा जसा ठरलेला आहे त्याप्रमाणे ठराव ज्याप्रमाणे जाहीर झालाय तशी अंमलबजावणी लवकरच होईल अशी अपेक्षा सध्या मुंबईकरांना आहे. धन्यवाद. तर आपल्यासोबत जोडले गेले होते आपले प्रतिनिधी संतोष देवकर. अशाच प्रकारे अनेक गोष्टींची अतिरिक्त माहिती देण्यासाठी ते आपल्यासोबत जोडले जातील. तर इथेच थांबूया आपण. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.